आणि आता मात्र आक्रमकता सुरुवात झाली आहे. ते मात्र पंचांचा इशारा येतो. वन भाव सीमा रेषा पार जाईल, सीमा पार, चौकार. मिळतील धावा 4. आपण आमचे पंच सांगताय सुनील भोईर, इथून 4 धावा असतील. आणि इथून स्ट्राईक एंडला फलंदाज आपण बघतोय दीपक भाणे आणि नॉन स्ट्राईक एंडला आहेत ते मात्र विजय पवार. या खेळाडूला विसरून चालणार नाहीये, कारण विजय पवारनं भरपूर स्पर्धा गाजवल्यात आणि तो तसा खेळाडू आहे टीम आडिवली संघाचा. विजय पवार तर नॉन स्ट्राईक एंडला असेल. करण भाणे आज इन ॲक्शनमध्ये नसतील, नाही आहेत. आणि या मॅचमध्ये आपण जरूर बघतो करण नसेल. हा बॉल देखील हलक्या हाताने केला, स्वतःच्या फॉलो थ्रो मध्ये चेंडू अडवला, लगेचच थांबवला तेजसने बॉल. पहिल्या बॉलवरती डॉट, दुसऱ्या बॉलवरती चौकार, तिसरा बॉल डॉट आणि अजूनही 3 बॉलचा खेळ शिल्लक आहे आणि रन्स आहेत त्या मात्र 4. ओव्हर नंबर 1 चालू असताना मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा तेजस. हा बॉल देखील सुरेख होता, टप्पा पडल्यावर अतिशय वेगवान, कारण तेजसला माहिती आहे इथे चेंडू कसे हाताळायचे. ही खेळपट्टी जरूर च्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. रोजचा सराव ह्या खेळपट्टीवरतीच केला जातो. अनुभव फार आहे. आणि यानंतरची मॅच टीम जय जलेश्वर वाडेकर मकर संक्रांतमध्ये चॅम्पियन राहिला तो संघ जरूर इथे उपस्थित आहे. अतुल अतिशय चांगली फलंदाजी त्या स्पर्धेमध्ये राहिली आणि इथून या मॅचमध्ये कुठेतरी थोडासा कमी पडला, तिथून मालिकावीर राहिला असता जर बॅटिंग अजून एक मॅचमध्ये चांगली राहिली असती तर. पुन्हा एकदा गोलंदाज तयार मैदानाच्या आतमध्ये आपण जरूर. आणि इथून पुढचा दरवाजा उघडा आणि मागच्या दरवाजाने चोरी झाली आहे आणि इथून विकेटचं पतन आपल्याला जरूर पाहायला मिळेल. आणि इथून फलंदाज बाद होत असताना पहिला धक्का टीम आडिवलीला, फलंदाज बाद, विकेटचं पतन. फार इम्पॉर्टंट आहे दोन्ही टीमसाठी. आपल्याला पाहायला मिळते एक चांगली अशी स्पर्धा. सागाव चषक तुमच्यापर्यंत जरूर जोडला जातो, आपल्याला पाहायला मिळतं. आजच्या दिवस पहिला, उद्याचा दिवस असेल तो मात्र आपण बघायला गेलं ना, ही स्पर्धा फार चांगली स्पर्धा आपण बघतोय. धावसंख्या धावफलकावरती ती सजली आहे ती 6 आणि स्कोरबोर्ड 6च्या घरामध्ये 6 धावा धावफलकावरती आहेत. ओव्हर नंबर मैदानाच्या आतमध्ये चालू आहे ते पहिलं.
इथून चालू असताना धावा खर्च केल्या फक्त तेजसनं ते 6. दुसऱ्या षटकामध्ये गोलंदाज वापर केलाय शुभम संतेचा. दुसरं षटक घेऊन येतो आपल्याला जरूर पाहायला मिळतं या मॅचमध्ये आणि दुसऱ्या षटकामध्ये रन्स जरूर पाहायला मिळतील. इथून चांगलं क्रिकेट, क्वालिटी क्रिकेट दोघांना देखील या मैदानाच्या आतमध्ये दाखवावं लागेल. शुभमचा पहिला बॉल विजय पवारसाठी होता, मात्र हा बॉल सुरेख टफा पडला ना, पण जरूर बघतोय आमच्या चिन्मय पाटील पंच नक्कीच आहेत आणि एका बाजूला सुनील भोईर, हे दोन पंच आपल्याला जरूर पाहायला मिळतात. आणि सकाळपासून अतिशय चांगलं काम केलं ते सचिन म्हात्रे, संदीप पाटील एक नामवंत आहेत ते आपल्याला जरूर बघायला मिळतं. हा बॉल देखील हलक्या हाताने खेळून काढला, एक सिंगल जरूर मिळेल. विजय पवार एक चांगला खेळाडू आहे, पाहिजे तशी विजयच्या बॅटमधून बॅटिंग आपण अजूनपर्यंत बघितली नाही, कारण विजय पवारने आहेत ना कित्येक स्पर्धेमध्ये भरपूर कारनामे आहेत त्याचे. नक्कीच चांगलं क्रिकेट त्याच्यामध्ये सतत आपण पाहतो आणि इथून या मॅचमध्ये तशीच फलंदाजी करणार का हे आपण नक्कीच बघणार आहोत. टीम अडिवली या संघासाठी आपण बघतोय. वडवली बी या टीमनं आत्तापर्यंत 2 सामने जिंकलेत. हलक्या हाताने खेळून काढलाय, जातोय कार्पेटच्या साह्याने क्षेत्ररक्षक आहे, मात्र तिथे थोडीशी फंबलिंग होतं, त्यानंतर 2 धावा बघायला मिळतात. चांगली रनिंग मैदानाच्या आतमध्ये आतापर्यंत धावा कंप्लीट झाल्या, 2 बॉल झाले आतापर्यंत. गोलंदाजी करत असताना शिवमचे ते मात्र 3 बॉलचा खेळ झाला, अजूनही 3 बॉल शिल्लक असतील. आज विशाल म्हात्रे नाही आहेत या स्पर्धेमध्ये, थोडीशी इंजर असतील टीम VCC उसरघरचे. पुन्हा एकदा गोलंदाज तयार, हा बॉल देखील सुरेख टप्पा पडल्यानंतर निर्धाव चेंडूची सांगता, चेंडू समजला नाहीये. स्ट्राईक फलंदाज जय पाटीलला आपण पाहतोय, एक डावखुऱ्याचा खेळाडू आहे टीम आडिवली संघाचा. इथून दुसऱ्या क्रमांकावरती बॅटिंग करण्यासाठी आला. हा देखील मोठा फटका खेळायचा होता, मात्र बॅट आणि बॉलचा संपर्क नाही आहे. हा बॉल देखील निर्धाव. काय गोलंदाजी झाली. इथून 5 बॉलचा खेळ झाला, धावसंख्या धावफलकावरती फक्त आणि फक्त 9 and scoreboard loss of the 1 wicket. एक विकेट गमावले बॅटिंग करत असताना टीम अडिवली या संघानं आणि सेकंडला जय पाटीलला आणि नॉन सेकंडला विजय पवारला आपण जरूर बघतोय. शेवटचा बॉल देखील काय गोलंदाजी शुभम संतेनं केलं मैदानाच्या आतमध्ये. निर्धाव चेंडूची सांगता. 12 बॉलचा खेळ झाला, 2 षटक इथून संपले. 2 षटकानंतर टोटल टीमची धावसंख्या 9 या घरामध्ये आपल्याला जरूर पाहायला मिळते. अजूनही 18 बॉलचा खेळ शिल्लक आहे. आत्तापर्यंत जर बघायला गेलं ना, जो बॅटिंग करत असताना कुठेतरी धावा या मॅचमध्ये होत नाही आहेत, मात्र हाय स्कोर जर बघायला गेला मागच्या मॅचचा जो टीम आपण बघितलं 59 धावा बनवल्या आणि 60 धावांचं लक्ष या मॅचमध्ये राहिलं. तिथून देखील ते देखील कंप्लीट झालं. इथून चांगलं क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये आपण बघत असताना आपल्याला पाहायला मिळतं. तिसऱ्या षटकामध्ये गोलंदाज वापरला जाईल पुन्हा एकदा, ज्यानं पहिलं षटक हाताळलं, जे पॉवर प्लेचं तेजसनं, तोच तेजस मैदानाच्या आतमध्ये जे मकर संक्रांत चषकला ज्यानं जी फलंदाजी केली ना मैदानाच्या आतमध्ये अतिशय बघण्याजोगी होती. जे फटके होते, जे शॉर्ट सिलेक्शन त्याच्याकडे होते ना, ते अतिशय चांगले होते. आणि तीच फटकेबाजी आज या क्रीडांगणावरती देखील आपण बघणार आहोत का, हे नक्कीच सगळे हे मान्यवर उपस्थित आहेत, हे प्रेक्षक उपस्थित आहेत, आपल्याला जरूर पाहायला मिळतं. आणि इथून तशीच फलंदाजी तेजसची आपण या क्रीडांगणावरती खेळताना दिसेल का आज मैदानाच्या आतमध्ये. सेकंडला फलंदाज विजय पवार. पहिलाच बॉल होता, उंच तर उडवला, क्षेत्ररक्षक जरूर झेल खाली जातोय, मात्र चेंडू नोमास लहान मध्ये पडला. थोडासा चेंडू हातामध्ये, थोडासा अजून धावला असताना झेल झाला असता, मात्र हरकत नाहीये. फार असं बाउंड्रीवरून कव्हर करणं ना सोपं वाटतं, पण मात्र बाहेरून भरपूर जण बोलत असतात, मात्र मैदानात उतरल्यानंतर ज्या खेळाडूला माहिती असतं खेळत असताना काय चित्र मैदानाच्या आतमध्ये आहे आपल्याला जरूर पाहायला मिळतं. हा बॉल मात्र आता उडवलाय जरूर, झेल खाली क्षेत्ररक्षक पतूला आपण जरूर बघितलं आणि टिपला झेल फलंदाज इथून बाद Vijay Pawar back to the dugout. आज थोडीशी बॅटिंग झाली नाहीये, फटके थोडेसे आपण बघितलं, हा चेंडू देखील पोचला नाही आणि इथून घेतलाय झेल आपल्याला पाहायला मिळतं. प्रथमेश चांगला झेल टिपला. नवीन बॅटर टीमचा कॅप्टन कल्पेश मैदानाच्या आतमध्ये जात असताना आपल्याला पाहायला मिळतात. तर लक्षात घ्या, टीम वाडेकर उसरघर काही मान्यवर आले असतील तर तुम्ही देखील व्यासपीठावरती यायचं, लक्षात घ्यायचं. ते उपस्थित पाहुणे आपल्याला जरूर पाहायला मिळते. ही स्पर्धा सागाव चषक 2025 मध्ये येणाऱ्या क्रिकेट रसिकांचं पाहुण्यांचं सहर्ष स्वागत. सुपर स्पोर्ट्सच्या वाहिनीद्वारे ही स्पर्धा कव्हर केली जाते. इथून मोठा फटका खेळायचा होता, मात्र फक्त दिशा दिली, एक सिंगल जरूर मिळते. दूरवरून क्षेत्ररक्षक पतू जातो इथून, मात्र रन आउट. इथून जरी कल्पेश माघारी गेला असताना तरी थोडासा वाचला असता, मात्र तिथेच कल्पेश थांबला आणि असे विकेट टाकणं गरजेचं नाहीये टीम आपल्याला पाहायला मिळतं अडिवलीला. आणि इथून अजून एक धक्का, तू चल मैं आया हे समीकरण मैदानाच्या आतमध्ये. आणि आज उसरघर स्वतःच्या हक्काच्या मैदानावरती आज स्वतःचा दरारा ठेवला आणि चांगली गोलंदाजी इथून राहिली आहे. आतापर्यंत बॉल झाले मैदानाच्या आतमध्ये, ते मात्र दोन बॉल झाले की एक?
3 बॉलचा खेळ झालाय आणि इथून 3 बॉलचा खेळ झाला. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये नितेश पाटील आपण बघतोय. विजय पवार सारखा खेळाडू मैदानाच्या बाहेर, कुठेतरी मैदानाच्या आतमध्ये धावांची शांतता. आज करण नाहीये, करण भाणे छोटा पॅकेट आहे पण साडा बडा धमाका. नक्कीच फलंदाजी चांगली राहते सतत. मी देखील त्याची फलंदाजी पाहिली आहे. चांगलं क्रिकेट त्याच्या माध्यमातून बघायला मिळतं. आणि मात्र आज इथून धावा आल्या नाही आहेत. हा बॉल जास्त बाहेर राहिला. सुनील भोईर सांगतात हा वाईट बॉल आहे. नॉन स्ट्राईक एंडला बॅटर नितेश पाटीलला आपण बघतोय. स्ट्राईक एंडला फलंदाज जय पाटील, एक डावखुरा त्याचा खेळाडू आहे. तेजस्वी गोलंदाजी चांगली राहील आतापर्यंत. आपण गोलंदाजी करत असताना चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये आपण बघतोय. हा बॉल टप्पा पडल्यानंतर आतमध्ये राहिला, समजला नाहीये जयने. आतापर्यंत बघायला गेलं ना बॉल फेस केलं ते दुसऱ्या षटकामध्ये देखील आपण बघितलं. इथून मैदानाच्या आतमध्ये पूर्णपणे शांत ठेवलं बॉलला, पूर्णपणे अतिशय चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. आणि आता मात्र आक्रमकता केली की का, क्षेत्ररक्षक आहे, झेल खाली टिपलाय झेल, फलंदाज बाद, विकेटचं पतन. जय पाटीलला माघारी परतावा लागेल. लागलाय धक्का टीम आडिवली संघाला. तो मात्र मैदानाच्या आतमध्ये अजून एक धक्का डीजे. इथून या मॅचमध्ये आपण बघायला गेलं तर ऋतिक नसेल टीपला आपण बघायला गेलं तर या मॅचमध्ये. आणि इथून नवीन बॅटर जातोय नवीन मैदानाच्या आतमध्ये आपण जरूर बघणार, कारण नवीन देखील एक चांगला खेळाडू टीम अडीच संघाचा चांगली फलंदाजी त्याच्या माध्यमातून राहते. आणि इथून आता संघाला गरज आहे तर बॅटिंग तशी करणार का, आपला चांगलं क्रिकेट दाखवणार का. जयने भरपूर बॉल आपण बघितलं की डॉट खाल्लं इथून आणि इथून पाहिजे तशी टीम आडिवली संघाची बॅटिंग झाली नाही आहे. रन झाले आतापर्यंत मैदानाच्या आतमध्ये 12. ओव्हर नंबर मैदानाच्या आतमध्ये चालू आहे ते मात्र चौथं आणि 5 बॉलचा खेळ झाला. 1 टू गो, शेवटचा बॉल असेल. पहा फक्त चौथं षटक चालू आणि 12 धावा. हे नक्कीच रेकॉर्ड राहिला असेल टीम. इथून या मैदानाच्या आतमध्ये आपण जरूर बघतोय एक सिंगल जरूर मिळते.
तर पंच एक धाव नसेल ना, हा डॉट बॉल आहे ना, नक्कीच डॉट चेंडू आपल्यापर्यंत जरूर माहिती पोहोचवतात. ओव्हर नंबर 4 मध्ये आला जो गोलंदाज जातो निकेत पाटीलला आपण जरूर बघणार. निकेत गोलंदाजी मार्गवरती आपण असेल ओव्हर नंबर 4 मध्ये इथून आपल्या हक्काचं मैदान, आपल्या स्वतःचं मैदान.
बघ जरा बघ.
रन झाल्या 13 मैदानाच्या आतमध्ये 3 षटकांनंतर 13 धावा. आता चौथ्या षटकामध्ये आलाय तो निकेत पाटीलला आपण बघतोय. ते मात्र उसरघर एंड कडून आपल्याला जरूर पाहायला मिळतोय.
आता स्ट्राईकला कोण आहे
स्ट्राईकला नितेश, नॉन स्ट्राईकला नवीन भाणे. स्ट्राईक एंडला नितेश पाटील, नॉन स्ट्राईकला नवीन भाणे. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज चौथ्या षटकामध्ये आला तो मात्र निकेत पाटील. चला स्पीडअप घ्या. तुमच्याकडे 25 मिनिटाचा अवधी आहे. 25 मिनिटामध्ये 5 षटक कंप्लीट करायचे आहेत. बॉल देखील हलक्या हाताने खेळू काढला. क्षेत्ररक्षक पाठलाग जरूर करतो. एक धाव कंप्लीट झाला, दुसरीचा कॉल असेल मात्र इथून 2 धावा सहजरीत्या कंप्लीट केल्यात. इथून सिंगल डबलने धावा बनवाव्या लागतील टीम आडिवली संघाला, कारण सिंगल डबलला क्रिकेटमध्ये फार असं प्राधान्य आपण बघायला गेलं तर इथून जेवढे सिंगल डबल आहेत तेवढी मॅच चालू राहते आणि क्रिकेटमध्ये एक एक धाव फार इम्पॉर्टंट आहे. हा देखील मोठा फटका काय असा होता, मात्र सिंगल जरूर आलाय. क्षेत्ररक्षक जरूर येईल. इथून एकच धाव मिळेल. स्ट्राईक नवीनला जरूर दिले आणि इथून नवीन भाण्याला चांगली बॅटिंग करावी लागेल. मैदानाच्या आतमध्ये थोडासा संघ अडचणीमध्ये आहे, कारण चौथं षटक मार्गस्थ आहे, पाहिजे तशा धावा नाही आहेत टीम आडिवली संघाच्या. आमच्या वासपेठेच्या साईडला नक्कीच आपण बघतोय केतन तर यांना चांगलं खेळ त्यांच्या माध्यमातून देखील सतत राहतो. उसरघर संघासाठी चांगली बॅटिंग फिल्डिंग चांगलं असतं. तर दोन बंधू तेजस आपल्याला जरूर पाहायला मिळतात मैदानामध्ये खेळत असताना आपल्याला पाहायला मिळेल.
दोघे सेम दिसतात.
आणि हा बॉल उंच गेला, क्षेत्ररक्षक झेल खाली येतोय. तेजसला आपण बघितला आणि तेजसनं टिपला झेल आणि इथून विकेटचं पतन, फलंदाज बाद, माघारी परतावा लागेल. आपण बघतोय ते मात्र नवीन भाणेला बॅक टू the dugout. Adivali संघाला अजून एक धक्का.
बाहेर आला, पुन्हा एकदा गोलंदाज तयार. हा बॉल इथून खेळून काढलाय, क्षेत्ररक्षक आहे. एक धाव कंप्लीट झालाय, 2 बॉल वाईट जरूर आले, मात्र इथून आता मात्र 2 धावा इथून कंप्लीट झाला. षटक क्रमांक चौथा इथे संपुष्टात आला. 4 षटकांनंतर धावा धाव फलकावरती आहे टीम आडिवलीच्या. बॅटिंग करत असताना
हा आणि तुम्ही गेले ना तर सांगा गुरुवारी
20 धावा, 29 स्कोर बोर्ड, 20 रन झाल्यात 4 षटकानंतर. अजूनही 6 बॉलचा काही शिल्लक आहे. चला स्पीडअप घ्या, जास्त वेळ घ्यायचा नाहीये. टीम उसरघर संघ 25 मिनिटाचा टाइम सेट केलाय. 25 मिनिटामध्ये तुम्हाला 5 षटक कंपल्सरी या स्पर्धेचा नियम हाताळावे लागतील. पहा चांगला क्रिकेट त्यांच्या माध्यमातून आपण बघितलं.
आणि तुमचा सिनियर असतील ना, कॉन्फरन्स कॉल काय वातावरण
आणि इनिंग ब्रेकमध्ये टॉस केला जाईल. टीम जय जलेश्वर वाडेकर आणि जय गावदेवी दहिसर या दोन्ही टीमचे कॅप्टन इनिंग ब्रेकमध्ये कंपल्सरी टॉस केला जाईल.
दादा
तर दोन्ही टीमला लक्षात घ्या, रिपोर्ट करणं फार गरजेचं आहे. वाडेकरचे खेळाडू नक्कीच व्यासपीठावरती उपस्थित आहे. टीम दहिसर तुमचे कॅप्टन यायचं, कारण
सांगा म्हणजे कारण की दादा
दुसऱ्या इनिंगचा पहिला बॉल पडण्यामध्ये जर संघ उपस्थित राहिला नाही तर 2 धावाचे पाणालाच केलं जाईल, हे लक्षात घ्या. हे कंपल्सरी नियम या स्पर्धेचा सर्वांसाठी आहे.
आणि या मॅचमध्ये फुटबॉल बॉल आपल्याला जरूर पाहायला मिळेल. दिशा दिली आहे आणि इथून धावा मिळाल्या त्या मात्र 2 रन्स. तर थर्ड अंपायर नक्कीच आपल्यापर्यंत आपण नो आहे की नाही हे चेक करणार आहोत आणि तुमच्यापर्यंत आम्ही जरूर लगेचच माहिती पोहोचवेल. हर्ष 11 जय जलेश्वर वाडेकर या नावाने या संघ नक्कीच मैदानाच्या आतमध्ये उतरतो सिद्धू आम्हाला सांगतायत. नक्कीच त्यांचं क्रिकेट फार चांगलं आहे आणि इथून फेअर डिलिव्हरी असेल. चांगलं डिसिजन चिन्मय पाटीलचं पंचांच्या भूमिकेमध्ये आपण जरूर बघतोय. गोलंदाज रीती हा देखील समोरच्या दिशेने घेऊ काढला. क्षेत्ररक्षक आहे इथून गॉफसा आला, इथून चेंडू थांबला नाहीये निकेतच्या हातामध्ये. तोपर्यंत बघायला गेलं तर एक रन एक मिनिट थांबायचं आहे, एक रन चेक करायची आहे,
कोणी आहे, कोणी शॉट.
कारण क्रिकेटमध्ये एक एक धाव फार इम्पॉर्टंट असते. एका एका धावेने जर संघ परास्त झाला तर त्या संघाला माहिती असतं, कारण बघावं लागेल, चेक नक्कीच आपण करतोय. इथून जरूर आमचे तिसरे पंच आम्हाला पण सांगतील आणि तुम्हाला लगेच माहिती आम्ही पोहोचवतोय. कंप्लीट असतील या 2 धावा मिळणार आहेत. चला मॅचला सुरुवात करायची आहे, मॅच थांबवू नका. तर दहिसर टीमचे कॅप्टन देखील उपस्थित आहेत. या इनिंग ब्रेकमध्ये आपण टॉस करणार आहोत.
Short run
नीता स्मृती गावदेवी दहिसर या नावाने या संघ नक्कीच मैदानाच्या आतमध्ये उतरला आहे. हा बॉल इथून खेळून काढला, क्षेत्ररक्षक आहे, एक सिंगल जरूर मिळेल, एक धाव कंप्लीट, दुसरीचा कॉल असेल, मात्र फेकीचा व्यवस्थित आली असती तर विकेट जरूर मिळाला असता. मात्र इथून वेगानं नितेश पाटीलनं 2 धावा कंप्लीट केल्या आणि 2 धावसंख्या पुढे सरकली टीम अडिवलीची, ती मात्र 26 26 धावा बॉल झाले आतापर्यंत रितिक्षा मैदानाच्या आतमध्ये. ते मात्र 3 बॉलचा खेळ झाला, हा चौथा बॉल होता. टप्पा पडल्यानंतर वाईटचा इशारा, डिसिजन आमच्यापर्यंत जरूर पोहोचवतात. तर सुनील भोईर एक चांगला अनुभव फार आहे आणि 40+ मध्ये आता ते उतरलेत आणि रेग्युलर क्रिकेट देखील त्यांनी एक काळ गाजवला आणि आता 40+ मध्ये ते देखील चांगलं क्रिकेट खेळत असतात टीम सागावसाठी. आणि दोन्ही या मॅचमध्ये आता मात्र गोलंदाज ऋतिकला आपण बघतोय मैदानाच्या आतमध्ये. चांगला क्रिकेट नक्कीच खेळावा लागेल. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. गॅप फार मोठी आहे, दिशा जरूर दिली आहे, क्षेत्ररक्षक धावतो, आउटफील्ड फास्ट, चेंडू थांबणार नाहीये. डगआउट मधून जरूर टाळ्या वाजतील कारण चौकार आला आणि मिळतील ते धावा 4. डीजे जर मॅच बॉल असेल तर मॅच बॉल घेऊन चालू करायचं. 2 बॉलचा काही शिल्लक आहे. नेक्स्ट मॅचचा टॉस आपण करणार आहोत आणि इथून हे 2 बॉल झाले, तसेच लगेच आपण नेक्स्ट मॅचचा टॉस करणार आहोत. एका बाजूला संघ आपण बघतोय तो हर्ष 11 जय जलेश्वर वाडेकर आणि त्यांच्या फाईट करेल तो संघ दहिसर. हा बॉल सुरेख आहे, टफा पडल्यानंतर आपण बघतोय निर्धाव चेंडूची सांगता, कारण स्वतःचा हक्काचं मैदान आणि या हक्काच्या मैदानावरती गोलंदाजी चांगली राहिली टीम उसरघरची. तर धावा फक्त 31 या आकड्यावरती आपण बघतोय आणि एक बॉल अजूनही शिल्लक आहे, तो शेवटचा आपण जरूर बघणार आहोत. आणि हा शेवटच्या बॉलवरती जरूर चांगला फटका खेळून काढला, चुकीचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आणि हा चेंडू थांबणार नाही, वनबाव जाईल निघून सीमारेषेच्या बाहेर. धावा मिळतील 4. बनवल्या बॅटिंग करत असताना टीम अडवली संघाने ते 35 35 आणि 36 धावांचं लक्ष इथून पार करायचं आहे. ते संघ आपल्याला पाहायला मिळेल इथून VCC Usarghar या टीमला. नेक्स्ट मॅचचा टॉस आपण करतोय, एका बाजूला वाडेकर आणि दुसऱ्या बाजूला दहिसर. तर मी विनंती करेल राहुल, हॅलो, राहुल, राहुल जाधव. आवाज नाही बरं. हॅलो हॅलो, तर राहुल जाधव यांच्या हस्ते आपण टॉस करतो नेक्स्ट मॅचचा.
हेड आहे.
दोन्ही टीमला ऑल the best असणार आहे. एका बाजूला वाडेघर आणि दुसऱ्या बाजूला दहिसर.